रोहा अष्टमी नगर परिषद हद्दीतील रोहा अष्टमी नगर परिषदेतर्फे विविध विकास कामांचे भूमिपूजन महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं आहे.
यावेळी नामदार आदिती तटकरे म्हणाल्या, आनंदाच्या क्षणात सगळे येत असतात, परंतु या कठीण प्रसंगात देखील आपण एकमेकांना साथ दिली ते महत्त्वाचे आहे. आज धावीर प्लाझा सोसायटीच्या अंतर्गत काँक्रिटीकरण कामासाठी निधी उपलब्ध करून देऊ शकलो, त्याचा आनंद सोसायटीतील रहिवाशांपेक्षा आम्हाला जास्त आहे. त्या मुख्याधिकाऱ्यांना उद्देशून म्हणाल्या, आपण आता डांबरीकरण न करता काँक्रिटीकरण करतो, ते काम उत्तम दर्जाचे झाले पाहिजे. या कामावर मी देखील लक्ष ठेवणार आहे, परंतु मुख्याधिकारी, सोसायटीतील सदस्य, पदाधिकारी, विशेष करून लोकप्रतिनिधींनी विशेष लक्ष देऊन काम करून घ्यावे, अशी सूचना यावेळी त्यांनी केली आहे. धावीर प्लाझा सोसायटी अंतर्गत काँक्रिटीकरण करणे यांसह साई मल्हार चौक, धनगर आळी ते नगर परिषद रोहा ते वीर सावरकर रोड राम मंदिरापर्यंत रस्ता डांबरीकरण करणे, म्हाडा वसाहत या ठिकाणी वुमन्स क्लब परिसर सुशोभीकरण करणे, म्हाडा वसाहत येथील मराठा समाज भवन परिसर सुशोभीकरण करणे आदी कामांचे भूमिपूजन मंत्री आदिती तटकरे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. यावेळी महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या समवेत माजी नगराध्यक्ष संतोष पोटफोडे, प्रशासक तथा मुख्याधिकारी पंकज भुसे, माजी नगरसेवक राजू जैन, महेंद्र गुजर, समीर सकपाळ, महेंद्र दिवेकर, माजी नगरसेविका स्नेहा आंब्रे, शिल्पा धोतर आदींसह परिसरातील रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी नरेश कुशवाहा, NTV news Marathi, Roha, Raigad.